ना चूल पेटवली. हा, आता बरोबर आहे. कांदा तेलात टाकून घेतलाय. कोथिंबीर पण मी टाकली त्याच्याबरोबरच. डोळे झोमतात त्याच्या. बंद नको करूस. तेल जरा कमीच आहे. सूर्यफूल काढलं का ग तू शेतातलं?
हा.
काय दिलं दळायला, हे तेल काढायला?
नाही ना, ते तेवढेच नाही नाही ना.
मग काय करणार त्या फुलाचं?
ते आता तसेच बिया ठेवू.
इथे लाव ना.
जाऊ ना.
खूप लाव. हे सूर्यफूल लावूया आपण इथे.
आता नाही ना जम पाऊस.
हे का मस्त वाटतात ना.
हा.
दुसरं काय नको लावूस.
पुढच्या वर्षी आता पावसाळ्यात नाही येत ना.
मग कधी लावायचं?
आता ते बी पाडून ठेवू जाय आता, मग लावू.
आता बरोबर आहे ना?
हं.
करू बंद.
हा, आता हे टाकूया ना आपण. हिने ना इथे खराडा मारला पाहिजे, लय पायाला दगड लागतात. आलं, मिरची, लसूण कुटलेलं आहे ग्लासातच लाटण्याने. पाणी घालून ठेवूया.
झालं.
हा, आता बघ, मसाले तेलात टाकून घेते.
हा.
कुठले कुठले मसाले हे? कुठला मसाला आहे हा?
हे हो, तो अतिशय जाळे.
तिखट आहे.
हा.
सगळे गावचे घरचे मसाले घरी केले.
हं.
हे पण टाकू?
हा.
हे पण टाकू?
हा, आणि हे टाक.
हे पण टाकू?
हं.
काय आहे?
ते कणीस आहे.
कणीस. सगळे वेगवेगळे मसाले आहेत.
कढीत टाकता तो, कढी बनवतात तसे.
पाण्याचं दे ना थोडं.
मीठ टाका ना.
हा, पाणी दे, पाणी जळ लागतंय खाली.
मीठ घालायचंय, जाडं मीठ आहे.
आधी
थोडं मागे बघ. चिकन घालते. कशी पकडायची रे? कशी पकडायची? सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता पाणी घालूया. दे इथे पाणी घालते. हे लाल आलं की चालू होता. जरा पाणी गरम करत ठेवूया. पाणी गरम झालं की आपण मग ते चिकनमध्ये टाकूया आणि मग उकळी आल्यावर मी बटाटे टाकणार आहे. बटाटे लगेच शिजतील. जरा 5 मिनटं उकळू दे.
हा बघ ना, ठेव ना मसाला ठेव. हे मसाला टाक ना आता.
हा मसाला सगळा टाकला, कोंबडी मसाला उकळ पाणी टाकल्यावर. आणि आता मी थोडा बटाटा टाकते.
कोणाला?
ती गॅस नाही पेटवत, घाबरते.
पाणी टाक वैशू थोडं, उकळी कशी येणार?
हो टाकते जरा थांब. आता बटाटे टाकले, डोळे जाम झोमलेले आज चुलनी रडवलंय मला. सगळं टाकणार. हे उकळलेलं पाणी आता सगळं यात टाकायचंय. या जेवायला गरमागरम चुलीवरचं चिकन.
तुझ्या बापाला फोन करू का? देऊन टाक.